नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल, Educate Bharat या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एक नवीन अपडेट घेऊन मी आलेलो आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी म्हटलेलं होतं की 2 दिवसामध्ये RTE प्रवेश प्रक्रिया पुन्हा सुरू होणार आहे. मित्रांनो, आत्ता आपण RTE 25% admission पोर्टलला आहोत आणि एक अत्यंत महत्त्वाची आनंदाची न्यूज मी आपणास शेअर करतो आहे. RTE 25% portal पुन्हा एकदा सुरू होत आहे. 17 मे पासून हे पोर्टल सुरू होणार आहे. 31 मे पर्यंत या पोर्टलवर पालकांना ऑनलाईन अर्ज करण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, ब्रेकिंग न्यूज आहे आणि ही बातमी सर्वांना शेअर करावी म्हणून हा माझा व्हिडिओ आहे. आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं होतं की हायकोर्टाने सदर प्रवेश प्रक्रियेला स्टे दिलेला आहे आणि येत्या 2 ते 3 दिवसामध्ये ही प्रक्रिया पुन्हा सुरू होणार आहे. राज्यातील सेल्फ फायनान्स शाळा, विना अनुदानित शाळा किंवा पोलीस कल्याणकारी महामंडळाच्या शाळा अशा वेगवेगळ्या ज्या RTE साठी पात्र असलेल्या शाळा, ज्या शाळांना RTE प्रक्रियेतून वगळण्यात आलेलं होतं, या प्रक्रियेमध्ये या शाळांमध्ये प्रवेश घेण्यासाठी पालकांकडे संधी नव्हती. पालक अर्ज करत असताना या शाळा त्यांना दिसत होत्या, परंतु त्या शाळा ते सिलेक्ट करू शकत नव्हते आणि त्यामुळे सर्वसामान्य पालकांच्या मनामध्ये आक्रोश निर्माण झालेला होता. संस्था नाराज झालेल्या होत्या, शाळा नाराज झालेल्या होत्या आणि अशातच ही प्रक्रिया थांबवण्यात यावी याकरिता हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केली गेली होती आणि माननीय उच्च न्यायालयाने या प्रक्रियेवर स्थगिती दिलेली होती आणि जे राजपत्र होतं त्या राजपत्राला स्थगिती दिलेली होती. आणि मग आता महत्वाचा अपडेट आलेला आहे, निर्णय झालेला आहे, पालकांसाठी आनंदाची बातमी आहे. काय आहे तो निर्णय ते PDF मी आपणास शेअर करतो आहे. हे पत्र आहे, अत्यंत महत्वाचं पत्र आहे. 16 मे 2024चं पत्र आहे. नुकतंच हे पत्र रिलीज झालेलं आहे आणि या पत्रामध्ये राज्यातील सर्व सन्माननीय अधिकारी यांना निर्देश दिलेले आहेत आणि 2024-25 ची जी प्रवेश प्रक्रिया आहे ती सुरू करण्याबाबतचे निर्देश आहेत, सुधारित सूचना दिलेली आहे. हे पत्र राज्याचे शिक्षण संचालक प्राथमिक पुणे यांचं पत्र आहे आणि या पत्रामध्ये परत एकदा RTE 25% प्रवेश प्रक्रिया सुरू करण्याबाबतचे निर्देश देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, यापूर्वी ज्या पालकांनी प्रवेश अर्ज केलेले असतील ते सर्व प्रवेश अर्ज आता रद्दबातल होणार आहेत. परत एकदा पालकांना नव्याने अर्ज करावे लागणार आहेत आणि एक सुवर्ण संधी सर्व पालकांना प्राप्त झालेली आहे. राज्यातील जे विद्यार्थी दुर्बल घटकामधील आहेत किंवा वंचित घटकामधील आहेत अशा बालकांना स्वयं अर्थसहाय्यित शाळा किंवा विना अनुदानित शाळा किंवा पोलीस कल्याणकारी शाळा, महानगरपालिकेच्या सेल्फ फायनान्स शाळा अशा शाळेमध्ये प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि या शाळामध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश घेता येणार आहे. ज्या शाळा यापूर्वी सांगितल्या गेल्या होत्या, जिल्हा परिषद, नगर परिषद, खाजगी अनुदानित, त्या शाळांना या प्रक्रियेतून वगळण्यात आलेला आहे. ही प्रक्रिया 17 मे ते 31 मे या कालावधीमध्ये सुरू राहणार आहे आणि पालकांनी आत्ता आपल्या पाल्यांचे प्रवेश अर्ज नक्की भरून घ्यावे. ज्या पालकांनी यापूर्वी प्रवेश अर्ज केलेले असतील त्या पालकांना परत एक महत्त्वाची मी सूचना देतो आहे की ते सर्व प्रवेश अर्ज रद्द झालेले आहेत. त्या प्रवेश अर्जांचा विचार केला जाणार नाही आहे आणि त्यामुळे कुठेही वेळ वाया न घालवता आपल्याला तात्काळ प्रवेश अर्ज करायचा आहे. 2024-25 ची RTE 25%ची प्रवेश प्रक्रिया पुन्हा सुरू होत आहे, त्याबाबतचं हे पत्र आहे. माननीय शिक्षण संचालक प्राथमिक पुणे यांचं हे पत्र आहे आणि प्रवेश अर्ज करण्यासाठी काही महत्त्वाच्या मार्गदर्शक सूचना पण दिलेल्या आहेत. आणि ज्या ज्या शाळा यापूर्वी RTE ॲक्टमध्ये येत होत्या त्या सर्व शाळांचा पुन्हा एकदा समावेश करण्यात आलेला आहे. आणि जे स्वप्न तुम्ही बघितलं होतं, मागील एक वर्षापासून तुम्ही विचार केलेला होता, त्यासाठी डॉक्युमेंट्स तयार केलेले होते की आपल्या पाल्यांना या नामांकित शाळेमध्ये प्रवेश मिळावा, त्यासाठी आपण सर्व दस्तऐवज तयार करून ठेवलेले होते. त्या पालकांसाठी आता ही एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, महत्त्वाची न्यूज आहे. तर यामध्ये सर्व बाबी दिलेल्या आहेत, पोर्टलचं URL दिलेलं आहे आणि त्याचबरोबर कोणकोणत्या समूहाचा कुठे कुठे विचार केला जाईल याबाबत सुद्धा नोटिफिकेशन आहे, याबाबत सुद्धा माहिती दिलेली आहे. अनुसूचित जाती असेल, जमाती असेल, VJNT ब क ड असेल किंवा SBC असेल, OBC असेल किंवा आर्थिक व सामाजिक दृष्ट्या मागास घटक असतील किंवा HIV प्रभावित जर बालके असतील किंवा अनाथ असतील, दिव्यांग असतील, या सर्वांसाठी हे पोर्टल आता ओपन झालेलं आहे आणि त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे शाळा सिलेक्ट करता येणार आहे, त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे शाळांची निवड करता येणार आहे. आणि एक महत्त्वाची सूचना दिलेली आहे की जे पालक आर्थिक दृष्ट्या दुर्बल आहेत अशा पालकांसाठी 1 लाख एवढ्या उत्पन्नाची अट दिलेली आहे. जे पालक सामाजिक वंचित घटकामध्ये मोडतील त्या पालकांना उत्पन्नाची अट राहणार नाही आहे. जे पालक सामाजिक वंचित घटकातील आहे त्यामध्ये अनुसूचित जाती आहे, जमाती आहे, VJNT आहे, SBC आहे, OBC आहे किंवा अनाथ बालके आहेत, दिव्यांग बालके आहेत किंवा HIV बाधित बालके आहेत, अशांसाठी उत्पन्नाची कोणतीही अट ठेवण्यात आलेली नाही आहे. परंतु जे घटक किंवा जे पालक आर्थिक दुर्बल आहेत अशांसाठी कमाल 1 लाखाची उत्पन्नाची अट ठेवण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर सर्व पालकांनी विचारपूर्वक 10 शाळांची निवड करावी ही बाब सुद्धा यामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. शाळांची निवड करत असताना आपल्याला 1 किलोमीटर आणि 3 किलोमीटर हा जो परीघ आहे याबाबत सुद्धा आपला अभ्यास असला पाहिजे. आणि फॉर्म भरत असताना माझी पालकांना महत्त्वाची सूचना आहे की आपण फॉर्म भरत असताना अत्यंत काळजीपूर्वक फॉर्म भरावा. नेट कॅफेमध्ये आपण फॉर्म भरत असाल किंवा स्वतःही फॉर्म भरत असाल तेव्हा आपल्या घरापासून जी शाळा तुम्ही सिलेक्ट करणार आहे किंवा ज्या शाळेचं तुम्ही प्रायोरिटी ठरवणार आहे त्या शाळेचं अंतर तुम्हाला अप्रॉक्सिमेट माहीत असलं पाहिजे. बरेचदा असं होते की आपण फॉर्म भरतो परंतु आपल्या घराचं आणि शाळेचं अंतर फार कमी असते, 1 किलोमीटरपेक्षाही कमी असते, परंतु आपण त्याकडे लक्ष देत नाही आणि त्यानंतर अंतर वाढल्यामुळे आपण घराजवळ शाळा असताना सुद्धा आपल्या पाल्याचा नंबर लागत नाही, पाल्याचं सिलेक्शन होत नाही आणि त्यामुळे घरापासून शाळेचं जे अंतर आहे हे एरियल डिस्टन्सनी काउंट होणार आहे, रोडनी काउंट होणार नाही. आणि त्यामुळे फॉर्म भरून झाल्यावर जेव्हा आपण फायनली फॉर्म सबमिट करणार आहोत त्यावेळेस आपल्या घरापासून त्या शाळेचं अंतर जे त्या फॉर्ममध्ये दिसत आहे ते अचूक आहे की नाही याची खात्री आपल्याला करायची आहे. इतरही अनेक बाबी या ठिकाणी दिलेल्या आहेत. पालकांना आणखीन एक महत्त्वाची सूचना आहे की फॉर्म भरत असताना आपण दोनदा फॉर्म भरू नका. जर आपण दोनदा फॉर्म भरला तर आपल्या एकही फॉर्मचा विचार केला जाणार नाही. आणि त्यातल्या त्यात आणखीन महत्त्वाची सूचना, जर तुमचा फॉर्म भरताना चुकला असेल तर नव्याने नाव बदल करून काहीतरी वेगळी गडबड करून फॉर्म भरण्याची काही गरज नाही. यासाठी गट साधन केंद्र किंवा जिल्हा स्तरावर ही सुविधा उपलब्ध आहे. फॉर्म डिलीट करता येऊ शकतो आणि नव्याने फॉर्म भरता येऊ शकतो. आपल्याला ज्या काही समस्या असतील, ज्या काही तांत्रिक अडचणी असतील त्यासाठी प्रत्येक तालुका स्तरावर एक हेल्प सेंटर ओपन करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी आपण जाऊन आपल्या ज्या समस्या आहेत आपण त्या समस्या सोडवून घेऊ शकता. जिल्हा स्तरावर सुद्धा अशा सर्व सोयी उपलब्ध आहेत. पालकांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण परत एकदा जुन्याच पद्धतीने RTE 25% मोफत प्रवेश प्रक्रिया सुरू होत आहे. 17 मे ते 31 मे या कालावधीमध्ये आपल्याला फॉर्म भरायचा आहे, अप्लिकेशन करायचं आहे, ऑनलाईन अप्लिकेशन करायचं आहे. आणि ज्या पालकांनी हे सगळे डॉक्युमेंट्स तयार केलेले आहेत त्यांना कुठलीही अडचण येणार नाही, परंतु ज्यांनी अजून डॉक्युमेंट्स तयार केलेले नाहीत त्यांनी डॉक्युमेंट्स तयार करून घ्यावे. त्या सर्व बाबी तुम्हाला या PDF मध्ये पाहायला मिळतील. हे PDF मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ठेवणार आहे, ती लिंक देणार आहे. त्या लिंकला ओपन करून आपण हे PDF download करून घेऊ शकता. निवासी पुरावासाठी वेगवेगळ्या बाबी दिलेल्या आहेत, त्या सर्व बाबींचा आपण अभ्यास करून घ्यावा. त्याचबरोबर आपण कुठे भाड्याने राहत असाल तर त्यासाठी भाडे करार कसा असावा याबाबतच्या सूचना सुद्धा या PDF मध्ये देण्यात आलेल्या आहे. जन्मतारखेचा पुरावा, त्यानंतर तुमच्या सामाजिक वंचित असल्याचा पुरावा, त्यासाठी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. आणि आर्थिक दुर्बल घटक जर असाल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे आणि जर नोकरीवर असाल तर पगाराचा दाखला लागणार आहे. दिव्यांग मुलांसाठी वैद्यकीय प्रमाणपत्र असलं पाहिजे आणि किमान त्यासाठी तो विद्यार्थी 40% जास्त दिव्यांग असला पाहिजे. आणि त्याचबरोबर जर सिंगल पॅरेंट असेल किंवा विधवा असेल, घटस्फोटित आई असेल किंवा वडील असेल, अशांनाही सुद्धा या प्रक्रियेमध्ये संधी मिळणार आहे. आणि या सर्व बाबी आपल्याला या PDF मध्ये पाहायला मिळतील. मित्रांनो, RTE 25% प्रक्रिया पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. आपण या प्रवेश प्रक्रियेचा लाभ घ्यावा आणि काही अडचण असेल तर या Educate Bharat या यूट्यूब चॅनलमध्ये मी एक मोबाईल नंबर शेअर करतो आहे. त्या मोबाईलवर आपण व्हॉट्सअप करू शकता आणि जी काही अडचण असेल ती अडचण आपण त्या व्हॉट्सअपवर शेअर करू शकता किंवा या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये सुद्धा आपण आपल्या समस्या मांडू शकता, आपल्या समस्या विचारू शकता. त्या सर्व समस्यांना, त्या सर्व प्रश्नांना उत्तर दिलं जाईल, त्याचं निराकरण केलं जाईल. Educate Bharatच्या माध्यमातून आपण RTE 25 प्रवेश प्रक्रियेसाठी वेगवेगळे व्हिडिओज तयार केलेले आहेत. ते सर्व व्हिडिओज आणि त्याची लिंक मी या डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. आपण तात्काळ वेळ वाया न घालवता RTE 25% प्रक्रियेचा फॉर्म भरावा आणि आपल्याला या सत्रामध्ये एखादी चांगली शाळा मिळावी अशी माझी सर्वांना शुभेच्छा आहे. RTE 25% बाबतचा जर व्हिडिओ आपणास आवडला तर नक्कीच या व्हिडिओला आपण लाईक करावं आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्रांना, नातेवाईकांना आणि ग्रामस्थांना, गावच्या नागरिकांना वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करावा. सर्वांना माझ्या RTE 25% प्रक्रियेसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.